नमस्कार रसिको, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक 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 स्वागत करते. जात्यावरच्या पारंपरिक ओव्या आजच्या भागामध्ये मी आई वडिलांवरच्या ओव्या घेणार आहे. ओव्या संपूर्ण एका ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणी नक्की करा. चला तर मग ऐका ओव्या. आई गंधाळते जाई, पिता दरवळे मोगरा. आई गंधाळते जाई, पिता दरवळे मोगरा. वाहे खळ खळ सदा मायेचा नितळ झरा. वाहे खळ खळ सदा मायेचा नितळ झरा. आई फुल रात राणी, पिता राजा तो गुलाब. आई फुल रात राणी, पिता राजा तो गुलाब. आई धरणीचे रूप, पिता वाढव्य नभ. आई धरणीचे रूप, पिता वाढव्य नभ. आई फुल बकुळीचे, पिता सुवासिक चाफा. आई फुल बकुळीचे, पिता सुवासिक चाफा. सदा ठेव सुखी देवा तुर माझ्या माय बापा. सदा सुखी ठेव देवा तुर माझ्या माय बापा. आई माझी रखुमाई, पिता विठ्ठल भासतो. आई माझी रखुमाई, पिता विठ्ठल भासतो. दोघामधी बाई मला रोज ईश्वर दिसतो. दोघामधी बाई मला रोज ईश्वर दिसतो. आई आहे अन्नपूर्णा, पिता माझे कल्पवृक्ष. आई आहे अन्नपूर्णा, पिता माझे कल्पवृक्ष. जरी असले ते दूर, माझ्यावरी नीत लक्ष. जरी असले ते दूर, माझ्यावरी नीत लक्ष. आई धाडशी वाघीण, पिता सिंह तो निर्भय. आई धाडशी वाघीण, पिता सिंह तो निर्भय. शांती मिळे तना मना, दोघांचे परशून पाय. शांती मिळे तना मना, दोघांचे स्पर्शिता पाय. आई पक्षी सुगरण, गरुड भासतो पिता. आई पक्षी सुगरण, गरुड भासतो पिता. अष्टपैलू व्यक्ती दोघ, जणू राम आणि सीता. अष्टपैलू व्यक्ती दोघ जणू राम आणि सीता. आई सर श्रावणाची, पिता गडगडे मेघ. आई सर श्रावणाची, पिता गडगडे नभ. दोघांमधी दिसत या मला माझ सार जग. दोघांमधी दिसत या मला माझ सार जग. आई ऋतू वसंताचा, पिता चैत्राचा व मास. आई ऋतू वसंताचा, पिता चैत्राचा व मास. दोघांनी जीवनात माझ्या सुखाची घातली रास. दोघांनी जीवनी माझ्या सुखाची घातली रास. सुखाची घातली रास. ह्या ओव्या माझ्या स्वरचित आहेत. धन्यवाद.